प्रसिद्ध कॉमेडियन कुणाल कामरा याने केलेल्या एका कवितेमुळे मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय पडसाद याचे उमटत आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे यांच्यावर त्यांनी जी आहे विडंबनात्मक कविता केलेली होती आणि यासह त्यांनी थेट केंद्रीय नेतृत्वावरही भाष्य केलेलं होतं. याच पार्श्वभूमीवर the continental हॉटेलमध्ये असणाऱ्या the habitat स्टुडिओमध्ये जे आहे मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यात आलेली आहे बीएमसी कडून. एकंदरीत आपण पाहिलं तर या स्टुडिओच्या बाहेर सध्या आपण उभे आहोत आणि तिथेच असणाऱ्या the habitat या स्टुडिओमध्ये जे आहे बीएमसी कडून तोडक कारवाई केली जाते. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी आणि महत्वाची बातमी घेऊन आम्ही तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. एकंदरीत आपण पाहिलं तर कुणाल कामरा यांनी केलेला जो व्हिडिओ होता तो दोन ते तीन महिन्यापूर्वी जुना होता, जे जो व्हिडिओ सध्याच्या घडीला व्हायरल होतोय. मात्र हा व्हिडिओ आत्ताच समोर येण्यामागचं नेमकं कारण काय किंवा जे आहे हा व्हिडिओ मुद्दामून जो आहे समोर आणण्यात आला होता का, अशी अनेक जे आहे कारणे समोर येताना दिसत आहेत आणि यामध्ये राजकीय प्रतिक्रिया देखील उमटलेल्या आहेत. एकंदरीतच या पार्श्वभूमीवर मोठा गदारोळ हा राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन असणाऱ्या विधानसभेमध्ये देखील झालेला आहे. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माफ करा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील भाष्य केलेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर या संपूर्ण जे आहे घटनेवर भाष्य करताना या the युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमधील जो आहे अनधिकृत असल्याचा मुद्दा देखील समोर आलेला आहे. आपण पाहिलं तर राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आयुक्त भूषण गगराणी यांची भेट घेतली आणि या भेटीदरम्यान त्यांनी आतमध्ये जे आहे अनधिकृत जे आहे बांधकाम असल्याचं सांगितलेलं आहे आणि सकाळपासून बीएमसीचे अधिकारी या the युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये आहे. The habitat स्टुडिओचं जे आहे त्यांनी संपूर्ण जो आहे या हॉटेलमधील जो आहे आराखडा पाहिला आणि त्यानुसार कारवाईला आता सुरुवात करण्यात आलेली आहे. अनधिकृत जे बांधकाम आहे त्यावर तोडक कारवाई ही बीएमसी कडून करण्यात येत असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच याच पार्श्वभूमीवर माध्यमांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. यासह पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे. आज सकाळपासूनच जे आहे या परिसरामध्ये जे आहे अलर्ट मोडवर पोलीस असल्याचं दिसून येत आहे. काल रात्री आपण पाहिलं तर शिवसैनिक या ठिकाणी आले होते आणि शिवसैनिकांनी या संपूर्ण जे आहे the युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये झालेल्या the habitat या स्टुडिओमध्ये घुसून स्टुडिओची देखील तोडफोड केलेली होती. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जे आहे तोडफोड करण्यात आलेली होती आणि आज बीएमसी कडूनही तोडक कारवाई ही केली जात असल्याचं दिसून येते. याच मुद्द्यावर यापूर्वी सांगितल्याप्रमाणे जे आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील भाष्य केलेलं आहे. सर्वांना बोलायचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये, मात्र कुठेतरी जो आहे एका प्रकारे जे आहे नियम बाळगणं असेल ते देखील गरजेचं असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आपण पाहिलं तर शिवसैनिकांनी या ठिकाणी येऊन तोडफोड केलेली होती. त्यामध्ये राहुल कनाल हे शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेमध्ये आघाडीवर होते, त्यांना आता पोलिसांनी आपण पाहिलं तर अटक केलेली आहे. आणखी काही जे आहे साथीदार त्यांच्या सोबत होते, मात्र त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार सध्या त्यांना बेल मिळाली असल्याची माहिती देखील समोर येते आणि एकंदरीतच आता याचे पुढे काय राजकीय पडसाद उमटणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कुठेतरी विरोधी बाकावर बसलेले असतील प्रतिनिधी यांनी या कुणाल कामरा यांनी केलेल्या वक्तव्याचं, जी केलेली कविता आहे त्याचं कुठेतरी जे आहे समर्थन केलं असल्याचं पाहायला मिळतंय. राजकीय परिस्थिती जी आहे त्याने त्यावर भाष्य केलेलं आहे. समाजामध्ये घडणाऱ्या घडामोडी आहेत त्यांनी भाष्य केलं असल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं. एकंदरीतच आपण पाहिलं तर या आता मुद्द्यावरून राजकीय घमासान देखील होत असल्याचं दिसून येते. सध्या मी the युनिकॉन्टिनेंटल या हॉटेलच्या बाहेर उभी आहे आणि याच ठिकाणी the habitat हा स्टुडिओ आहे आणि त्या हॅबिटेट स्टुडिओवर बीएमसी कडून जे आहे तोडक कारवाई केली जाते. सध्या या ठिकाणी तगडा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे. प्रसिद्ध कॉमेडियन कुणाल कामरा यांनी केलेलं जे वक्तव्य होतं, जी केलेली कविता होती ती थेटपणे जी आहे अप्रत्यक्षरित्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री जे असतील देवेंद्र फडणवीस आणि यासह त्यांनी थेट केंद्रीय नेतृत्वावर अप्रत्यक्षपणे भाष्य केलेलं होतं. मात्र शिवसैनिक जे आहे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील ते पेटून उठले. त्यांनी या स्टुडिओवर जे आहे येऊन मोठ्या प्रमाणामध्ये तोडफोड केलेली होती. कुणाल कामरा याच्यावर त्यांनी देखील जे आहे विरोधात्मक भाष्य केलेलं होतं. राजकीय वातावरण, सामाजिक वातावरण यामुळे ढवळून निघालेलं आहे. आणखी एक माहिती समोर येते की याच जे आहे the habitat या स्टुडिओमध्ये यापूर्वी देखील the latest show हा देखील झालेला होता आणि या जे आहे मुळे आपण पाहिलं तर कुठेतरी हा the habitat हा स्टुडिओ पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. याच मुद्द्यावर मंत्री प्रताप सरनाईक यांनी देखील भाष्य केलेलं होतं. त्यांनी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांची भेट घेतली होती. यामध्ये काही अनधिकृत कामकाज आहे या हॉटेलमध्ये, the habitat स्टुडिओमध्ये, त्यावर तोडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी यावेळेस केली होती आणि याच मागणीनुसार जे आहे बीएमसीचे एच वेस्ट या वॉर्डमधील अधिकारी या ठिकाणी आले होते. त्यांनी संपूर्ण जे आहे पडताळणी केली, आराखडा याचा बघितला आणि त्यानंतर पुढील कारवाई त्यांनी केलेली आहे. तोडक कारवाईला सुरुवात करण्यात आलेली आहे. जो काही भाग आहे संपूर्ण जे आहे हॅबिटेट स्टुडिओमधला तो तोडण्यात येतोय आणि पुढे कशा प्रकारे ही कारवाई सुरू राहणार हे पाहणं महत्वाचं तर असणारच आहे. मात्र या संपूर्ण मुद्द्यावरून राजकीय घमासान सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. विरोधक आणि सत्ताधारी हे विधानसभेच्या बाकावर विधिमंडळामध्ये आमने सामने असं आले असल्याचं दिसून येतंय. यावर अनेकांनी आपल्या प्रतिक्रियाही दिलेल्या आहे. मात्र दुसरीकडे याच मुद्द्यावर भाष्य करताना आणखी एक माहिती समोर येते. सध्या कुणाल कामरा हा मुंबईमध्ये नाहीये. मात्र जर त्याने दिलेल्या माहितीनुसार किंवा समोर आलेल्या माहितीनुसार जर कोर्टाने मला सांगितलं तर मी माफी मागण्यास तयार आहे, मी पूर्ण शुद्धीत राहून माझं विधान केलेलं होतं असं त्यांनी म्हणालेलं आहे. आणि एकंदरीत आता या संपूर्ण जे आहे प्रतिक्रियेनंतर पुढे याचे काय पडसाद उमटतील हे पाहणं महत्वाचं तर असणारच आहे. मात्र सध्याच्या घडीला या हॅबिटेट स्टुडिओमध्ये मोठ्या प्रमाणात बीएमसी कडून ही कारवाई करण्यात आलेली आहे. आज सकाळपासूनच या संदर्भातील अनेक बातम्या समोर येत आहेत, मात्र अखेर आता कारवाईला सुरुवात करण्यात आलेली आहे. हा संपूर्ण जो आहे the युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमधील द जो हॅबिटेट स्टुडिओ आहे तो एच वॉर्ड या विभागामध्ये पडतो आणि एच वॉर्डचे अधिकारी देखील या ठिकाणी आले होते आणि यानंतर पुढील जी कारवाई आहे ती त्यांच्याकडून करण्यात आलेली आहे. आता या संपूर्ण पार्श्वभूमीवर सध्या मी सांगितलं क्रोनॉलॉजी, तर काल रात्री kunal kamra जो प्रसिद्ध कॉमेडियन आहे त्याचा व्हिडिओ समोर आलेला होता. त्याने जे आहे थेटपणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह असतील, यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर अप्रत्यक्षरित्या टीका केलेली होती, विडंबनात्मक कविता केलेली होती आणि याच मुद्द्यावरून राजकीय वातावरण हे पेटलेलं आहे. यावर सुषमा अंधारे यांनी देखील ट्विट करत भाष्य केलेलं होतं. संजय राऊत यांनी यावर आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. सत्ताधारी आणि विरोधक आपल्या प्रतिक्रिया देत असतानाच आता बीएमसी कडून देखील मोठ्या प्रमाणात ऍक्शन घेण्यात आलेली आहे. थेटपणे जे अनधिकृत बांधकाम आहे या ठिकाणचं ते तोडण्यात येत आहे आणि यामुळे एवढे दिवस बीएमसीला हे अनधिकृत बांधकाम दिसत नव्हतं का हा सवाल देखील कुठेतरी उपस्थित होतोय. आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे याच the habitat या स्टुडिओमध्ये the latent show हा देखील झालेला होता आणि हा शो देखील वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेला होता. अशाच प्रकारचे आणखी शो या ठिकाणी झालेले होते. याच मुद्द्यावर प्रताप सरनाईक यांनी भाष्य केलेलं आहे आणि थेट त्यांनी बीएमसीचे आयुक्त असणारे भूषण गगराणी यांची भेट घेऊन यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. आता ही कारवाई कशा प्रकारे पुढे चालेल हे पाहणं महत्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.